त्या लोकांना मदत करणे ही श्रेष्ठ सेवा आहे.
हिंगणघाट येथे सात दिवसात एकोणतीस हजारांवर इमारत बांधकाम कामगारांना किचन सेट व सुरक्षा किटचे वाटप. अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत किचन सेट व सुरक्षा किटचे वाटप होणार. बांधकाम कामगारांना लाभ देण्याच्या प्रयत्नात हिंगणघाट आघाडीवर. मेळाव्यात नियोजनबद्ध काम सुरू असल्याची माहिती. लाभार्थ्यांना त्रास होऊ नये याची खबरदारी घेण्याचा प्रयत्न. हिंगणघाट येथे सात दिवसात एकोणतीस हजार नोंदणीकृत बांधकाम कामगारांना किचन सेट व सुरक्षा किटचे विक्रमी वाटप करण्यात आले. बांधकाम कामगारांच्या सुरक्षेसाठी फायद्याचा ठरणारा या किट वाटपात खुद्द हिंगणघाटचे आमदार समीर कुणावार यांच्याकडून खबरदारी घेतली जात आहे. इमारत कामगारांना अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत किचन सेट व सुरक्षा किटचे वाटप होणार आहे. सर्व लाभार्थ्यांना लाभ देण्याचा प्रयत्न असल्याची माहिती आमदार समीर कुणावार यांनी दिली. यासाठी हिंगणघाटच्या शहालंगडी परिसरात बांधकाम कामगार मेळावा घेतलाय. सुरक्षा किट वाटप करताना कुठलाही गोंधळ होणार नाही आणि नियोजनात कुठलीही कसर राहणार नाही याची काळजी घेतली जात आहे असल्याचा दावा आमदार कुणावार यांनी केला.
आपल्या हिंगणघाट समुद्रपूर या विधानसभेमध्ये जवळपास मला असं वाटतं की पंचवीस हजारापेक्षा जास्त लोकांची नोंदणी या ठिकाणी झालेली आहे, त्याला शासनाची मान्यता दिलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी कॅम्प झाला पाहिजे. या सरकारच्या ज्या योजना म्हणजे जे पेटी असेल, सेफ्टी पेटी, भांडे असेल, हे लोकांना मिळाले पाहिजे म्हणून लोकांची इच्छा होती. माझ्याकडे अनेक वेळा लोक आले, त्यांनी मला विनंती केली की साहेब आम्हाला हे सरकारची योजना मिळवून द्या. आणि म्हणून मग मी शासनाकडे पहिले प्रयत्न केला. आपले मंत्री खाडे साहेब आहेत, सुरेश खाडे या विभागाचे मंत्री आहेत, त्यांना मी विनंती करून पहिले तर त्यांना सांगितलं की आमच्या वर्धेमध्ये अठरा हजाराची हिंगणघाटची आमची संख्या होती की ज्यांना मान्यता मिळाली नव्हती, त्याची नोंदणी त्यांनी आम्हाला काढून दिली. नंतर मी त्यांना पत्र दिलं की आम्हाला कॅम्प हिंगणघाटला द्या. मग सरकारने निर्णय घेतला की पालकमंत्र्याला हे अधिकार दिलेले आहे. मग पालकमंत्र्याकडे विनंती केली की आम्हाला हिंगणघाटला हा कॅम्प घ्यायचा आहे पहिला हिंगणघाटमध्ये, आम्हाला मान्यता द्या. मग त्यांनी कागदपत्राची पूर्तता करून हा कॅम्प या हिंगणघाटमध्ये सतरा तारखेपासून सुरू झाला. पहिल्या दिवशी या ठिकाणी प्रचंड गर्दी झाली. पहिला दिवस असल्यामुळे साधारण गर्दी होतेच, कारण की माझा हा पाचवा कॅम्प आहे. पहिल्या दिवशी लोकांनी चुकीच्या अफवा पसरवल्या, काही लोकांनी चुकीचे मेसेज गेले, त्यामुळे सर्व लोकांनी या ठिकाणी गर्दी केली. त्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की हा कॅम्प अठ्ठावीस तारखेपर्यंत आहे, तुम्ही या ठिकाणी रोज येऊ शकता आणि आपलं साहित्य नेऊ शकता. त्यानंतर लोकांनी गर्दी कमी केली, लोक गेले. आणि मग सतरा तारखेपासून हा कॅम्प सुरू झाला आणि सतरा तारखेपासून आज आम्हाला आठवा दिवस आहे. काल सात दिवसामध्ये जवळपास एकोणतीस हजार भांडे आणि पेट्या आम्ही काल रात्रीपर्यंत वाटप केलेल्या आहे.
दोन हॉल केलेले आहे. एक महिलांचा हॉल वेगळा आहे, पुरुषांचा हॉल वेगळा आहे आणि रोज आतमध्ये जेवढी क्षमता आहे तेवढे लोकांना आम्ही रोज आतमध्ये घेतो आणि रोज आम्ही एक हजार महिला आणि एक हजार पुरुष यांना आम्ही टोकन वाटप करतो. आणि असं करत करत या भागातल्या एकोणतीस हजार वस्तू आम्ही आतापर्यंत आम्ही वाटप केलेल्या आहे. त्यामुळे एक मोठा कॅम्प या ठिकाणी होत आहे आणि कॅम्प होत असताना आता काही.